खरं तर कराड या भागामध्ये आदरणीय अतुल बाबा यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे त्यांची या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली, म्हणून मी आणि धैर्यशील कदमजी आम्ही दोघंही त्यांचं अभिनंदन आणि त्याचबरोबर त्यांनी एक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंतीच्या निमित्ताने एक कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने कामगार विभागाचा त्यांनी हा कार्यक्रम ठेवला होता. कार्यक्रमालाही दहा हजारपेक्षा जास्त महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांना सगळ्यांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पहलगामच्या हल्ल्यानंतर जे सिंदूर ऑपरेशन करून पाकिस्तानी दहशतवाद्यांना ज्या पद्धतीने उत्तर दिलं, त्या सगळ्या उत्तर जे दिलं, त्यानंतर झालेल्या तिरंगा यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ बाराशे पन्नासपेक्षा जास्त ठिकाणी या तिरंगा यात्रा झाल्या. कराडमध्ये सुद्धा आणि पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने बंडलनिहाय त्या ठिकाणी यात्रा झाल्या. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांचं खरं तर अभिनंदन करायला मी या ठिकाणी आलो होतो.